थोडीशी मोठी रेष मारायची, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं वर आणि खाली. दुसऱ्याचा छेद कोण आहे?
चार.
म्हणून वर चार न गुणायचं, खाली चार. कळलं एवढं? आता या अधिकला, आता दुसरा अपूर्णांक कोण आहे? तीन छेद चार. यालाही गुणाकार गुणाकार चिन्ह द्यायचं.
मग तीन तीन.
आणि पहिल्याचा छेद कोण आहे? मग वर तीन न गुणायचं,
खाली तीन ना.
एवढं कळालं तुम्हाला ना?
हो सर.
आता पहा, यांचा गुणाकार करून लिहायचा. आता चार दुनी आणि खाली पहा तीन चौक अधिकला तीन त्रिक
आठ. बारा. अधिक. नऊ.
चार त्रिक पहा, आता छेद समान झाला का नाही?
बारा. हो सर.
बारा बारा आलं. मग छेद समान झाल्यानंतर आपला नियम काय आहे? एकच छेद द्यायचा आणि वरच्यांची काय करायची? इथं बेरीज आहे म्हणून बेरीज करायची. आठ अधिक आठ अधिक नऊ म्हणजेच किती?
सतरा.
सतरा. सतरा. आणि खाली किती? सोपं आहे का नाही अगदी? कळालं?